G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
भिगवण-शेटफळगढे जिल्हा परिषद गटामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडत असून दररोज राजकीय डाव प्रतिडाव पडताना दिसत आहेत. पक्षाचे अधिकृत उमेदवार अनेक अपक्ष उमेदवारांच्या गाठीभेटी घेऊन उमेदवारी माघारी घेण्यासाठी त्यांची मनधरणी करताना पाहायला मिळत आहेत. परंतु भिगवण शहरामध्ये अतिशय वेगळ्या प्रतिक्रिया आल्या असून सौ हेमाताई माडगे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार आणि अपक्ष उमेदवार सौ सोनाली स्वप्नील बंडगर यांची मात्र या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात हवा पाहायला मिळत आहे. या दोन उमेदवारांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पसंती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी अनेक उमेदवारांना क्रॉस वोटिंगचा फटका बसणार अशी शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. आम्ही G9 मराठीच्या माध्यमातून या गटातील मतदारांची पसंती नेमकी कोणाला आहे याची सत्यता जाणून घेण्याचा प्रयोग केला, परंतु यावेळी अनेक गमतीशीर प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. पहा, या गटातील नेमक्या मतदारांची पसंती कोणाला आहे.
नमस्कार, G9 मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण भिगवण शेटफळगडे या ठिकाणी या गटातील भिगवण या गावामध्ये आहोत. या ठिकाणी आपण हवा कोणाची आणि उमेदवार मतदारांना उमेदवार कोणता पसंतीचा आहे, पसंती कोणाला, याचा थोडा आढावा घेणार आहोत. तर आपल्या बरोबर या मच्छी मार्केटचे काही तरुण वर्ग आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. मला सांगा, तुमचं नाव सांगा प्रथम.
नामदेव वसंत खंडाळे.
नामदेव वसंत खंडाळे. तर मला सांगा, आता रणधुमाळी चालू या जिल्हा परिषद पंचायत समितीची. पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेला अनेक उमेदवार रिंगणात आहेत, तर तुमचं मत नेमकं कोणाला देणार?
आमचं मत असं आहे की बाबा पंचायत समितीला आम्ही हेमाताई माडगे.
बरोबर. पंचायत समितीला हेमंत आणि जिल्हा परिषदेला?
पंचायत समिती. जिल्हा परिषदचं काही एवढं नाही, पण माडगेंचं.
म्हणजे माडगेंना पसंती आहे तुमची. अनेक उमेदवार आहेत, भाजपचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, अपक्ष आहेत.
हेमाताई माडगे. हेमाताई माडगे.
मग आता तरुण एक स्वप्नील बंडगर सुद्धा आहेत, सोनाली बंडगर सुद्धा उमेदवार रिंगणात आहेत, त्यांचं
त्यांचं काय आपल्याला नाही माहित त्यांचं काय.
काय नाही, म्हणजे तुमची पसंती कोणाला अजून झेडपीची पसंती बोलून दाखवत नाही.
नाही.
काय सांगाल तुम्ही, कोणाकडे पसंती, तुमचा कल कोणाकडे, कोण उमेदवार हवाय तुम्हाला?
आता भिगवण गणामधून आम्हाला हेमाताई पद्माकर माटगे.
गणामधून.
हा.
आणि जिल्हा परिषदेचं?
जिल्हा परिषद अजून काहीच नाही ना.
म्हणजे अजून माघार नाही, काय नाही, चित्र स्पष्ट झालं नाही असं पण उमेदवारी तर बंडगरांना मिळाली, तर अपक्ष स्वप्नील बंडगर, सोनाली बंडगर आहेत.
काय नाही, काय नाही, काय नाही, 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 कोणी जरी असलं तरी पंचायत समितीला फायनल झाले.
फायनल झाले. म्हणजे आज या ठिकाणी पंचायत समितीचा उमेदवार फायनल झाला, त्यांच्या मनात हेमाताई माडगेंना मतदान करायचंय असं पक्क त्यांनी केले. या मच्छी मार्केटमध्ये आता तरी सध्या दिसून येतोय. काय सांगाल, कुणाला मतदान करायचं तुम्हाला?
हेमाताई माडगे.
हेमाताई माडगे पंचायत समिती गणात. आणि जिल्हा परिषदेला?
नाही.
जिल्हा परिषदेला मदत करायचं नाही काय मग?
नाही, पण हेमाताई माडगे आम्ही देणार.
गणा पंचायत समितीला आहे. आणि जिल्हा परिषदेचा उमेदवार कोण आहे पसंतीला तुम्हाला? अजून ठरवला नाही.
नाही.
बरं, ठीक आहे. अजून तरी ठरवलेला नाही असं सांगतायत. पुढच्या महाराजांच्या प्रतिक्रिया. महाराज, काय सांगाल, तुमच्या मनात कोण उमेदवार आहे?
हेमाताई माडगे.
हेमाताई माडगे, पंचायत समिती.
अजून काय आम्हाला माहित नाही.
आणि जिल्हा परिषदेचं कोणाला द्यायचं मतदान?
अजून काहीच माहित नाही आपल्याला.
म्हणजे ठरवलं नाही अजून कोणाला मतदान द्यायचंय. आता इथं मात्र असं परिस्थिती आहे की हेमाताई माडगेंचं पारड जड दिसतंय आपल्याला. आपण अजूनही काय प्रतिक्रिया घेणार आहोत, चला तर पुढं. या ठिकाणी आपल्या बरोबर दुसरे तरुण आहेत. मला सांगा, आता जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे रणधुमाळे चालू झाले, तुम्हाला जिल्हा परिषदेला कोणाला कोणाला पसंती आहे आणि पंचायत समितीला कोणाला कोण उमेदवार पाहिजेत? तुमचा कल कोणाकडे?
तेजस दादा देवकते.
भाजप.
आणि सचिन वाघ.
सचिन वाघ, म्हणजे भाजपचे कार्यकर्ते तुम्ही म्हणायचं, बरोबर. मित्र, तुला कोण उमेदवार हवाय?
हेच म्हणेल तेच.
कोण? दुसऱ्याच्या म्हणण्याने काय, तुझ्या मनात काय आहे?
नाही, ते माझे काका आहेत.
का आहेत का? ठीक आहे. यांनी आता इथं वेगळी प्रतिक्रिया आली आपल्याला की त्यांना भाजपला यांनी पसंती दिलेली आहे. अजूनही आपण पुढचं पसंती घेणार. या ठिकाणी आता मच्छ मार्केटला आपण आलो आहोत. या मच्छी व्यापाऱ्यांचा आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. सांगा, आज पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषद रणधुमाळे चालू झाले, तर तुमची पसंती कोणाला असणार आहे? स्वप्नील बंडगर आहेत, तुकाराम बुवा बंडगर आहेत आणि हेमाताई माडगे आहेत पंचायत समितीला, अजून वाघ आहेत तक्रारवाडीतले. तुमची पसंती कोणाला आहे?
स्वप्नील बंडगरला द्यावा.
स्वप्नील बंडगर.
हा, चांगला
तुमची स्वप्नील बंडगरला एक नवीन चेहरा म्हणून, कोरी पाटे म्हणून स्वप्नील बंडगर.
बरोबर आहे, नवीन कार्यकर्ता.
नवीन कार्यकर्ता आहे.
हो, त्यांना संधी दिलीच पाहिजे.
दिलंच पाहिजे नवीन कार्यकर्त्याला. सारखं सारखंच एकालाच द्यायचं नाही का?
एकालाच नाही ना पाहिजे, प्रत्येकाला संधी पाहिजे.
प्रत्येकाला संधी पाहिजे.
हो, बरोबर आहे.
बर. स्वप्नील बंडगर कसा वाटतोय तुम्हाला उमेदवार?
नवीन चेहरा. चांगला आहे ना माणूस.
चांगला आहे का? म्हणजे या ठिकाणी स्वप्नील बंडगर एक नवीन चेहरा, स्वप्नील बंडगर म्हणजे सोनाली बंडगर, सोनाली स्वप्नील बंडगर यांना या ठिकाणी पसंती मिळाली की त्यांनी त्यांचा उमेदवार जिल्हा परिषदेचा फिक्स केला की सोनाली स्वप्नील बंडगर. या ठिकाणी आपण आज मार्केटमध्ये अजून आहोत. येथील काही मतदारांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. मला सांगा, तुमचं पहिलं नाव सांगा.
किशोर लक्ष्मण गवारे.
गवारे. कोणतं गाव तुमचं?
इथं मदनवाडी.
मदनवाडी. बरं, ऐका ना, जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, रणधुमाळे चालू आहे पंचायत समितीची. माडगेताई उभा आहेत पंचायत समितीला, तक्रारवाडीतले वाघ आहेत त्यांना विरोध भाजपच्या, तेजस देवकाते आहेत, मेघाताई बंडगर आहेत, परत तुम्हाला हे सोनाली बंडगर सुद्धा आहेत, सोनाली स्वप्नील बंडगर हे सुद्धा उमेदवार आहेत. तुमची पसंती नेमकी कोणाला आहे?
आता सध्या म्हणजे पंचायत समितीला सध्या माडग्यांना पसंती आहे आमची.
माडगे ताईंना.
हा.
आणि जिल्हा परिषदेला कोण उमेदवार हवाय तुम्हाला?
जिल्हा परिषद दोन्हीतला कोणी बी एक धरणा झाला आहे.
कोण पाहिजे? पण तरी पण पसंती कोणाला, कोण चांगला उमेदवार वाटतो तुम्हाला की यातला ह्या उमेदवाराला आम्ही मतदान देणार?
आता सध्या म्हणजे स्वप्नील बंडगर तडफदार आहेत आता सध्या.
स्वप्नील बंडगर. स्वप्नील बंडगर एक कसा नवीन चेहरा, कोरी पाटी म्हणून का?
नवीन चेहरा, कोरी पाटी म्हणून.
म्हणून त्यांना मतदान करायचंय.
मतदान करायचं त्यांना.
या ठिकाणी ही दुसरी प्रतिक्रिया आली की स्वप्नील सोनाली बंडगर, सोनाली स्वप्नील बंडगर यांना एक दुसरी प्रतिक्रिया आली की त्यांना पसंती मिळाली. या ठिकाणी तरुण वर्ग आणि नवीन चेहरा त्यांना हवाय असं या मार्केटमध्ये तरी आता सध्या तरी जाणवते की सोनाली स्वप्नील बंडगर यांचा आता तरी सध्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये पारड जड वाटते. चला तर पुढे आपण एक अजून प्रतिक्रिया घेऊया.
या ठिकाणी आपल्याबरोबर तरुण मतदार आता नवीनच त्यांचं मतदार या मतदारसंघात आलेले, त्यांचं काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय मित्रा, कोण पसंती आहे भिगवण शेटफळगडे मध्ये या गटात तुला कोणाचा पसंती आहे तुझी?
दादा.
कोणता दादा?
स्वप्नील दादा.
स्वप्नील दादा. पुढे बघ कॅमेऱ्याकडे. स्वप्नील दादाला तुझं मतदान आहे?
हा.
किती वर्ष झालं तू मतदान करतोय?
10.
मतदान केलेलं किती दिवस वर्ष झालं तो करतो? किती मतदान करणार आहे तो आता?
अजून नाही काय.
अजून नाही, पहिल्यांदाच मतदान करणार आहे. पहिल्यांदाच मतदान करणार आहे ते बी स्वप्नील दादाला.
हा.
स्वप्नील दादाच का? नवीन चेहरा, तरुण आहे म्हणून करायचं का नेमकं काय?
नवीन चेहरा.
नवीन चेहरा म्हणून. स्वप्नील दादाची मंडळी उभा आहे, सोनाली स्वप्नील बंडगर.
हा.
त्यांना मतदान करणार. तुला त्याची म्हणजे त्यांच्याकडे तुझी पसंत.
हा.
आणि या हॉटेलमध्ये महिला येतात, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांना नेमका उमेदवार कोण पाहिजे, काय त्यांच्या भावना ते जाणून घेणार आहोत. मावशी सांगा, आता भिगवण शेटफळगडेमध्ये रणधुमाळे चालू आहे की तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे? सोनाली स्वप्नील बंडगर आहेत, मेघाताई बंडगर आहेत, अजून पंचायत समितीला हेमाताई बंडगर आहेत. कुणाला पसंती आहे तुमची?
स्वप्नील बंडगर.
मोठ्याने बोला. हा? कोण पाहिजे उमेदवार?
स्वप्नील बंडगर.
स्वप्नील बंडगर. स्वप्नील दादा बंडगरला पसंती आहे तुमची. या ठिकाणी या मावशींनी सोनाली स्वप्नील बंडगर यांना त्यांची पसंती दर्शवली. आपण पुढेही अजून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नंतर पुढे. या ठिकाणी या हॉटेलमध्ये आता आपल्या बरोबर ज्येष्ठ मतदार आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. मामा सांगा, तुम्ही कोणतं गाव, कोणतं तुमचं?
गाव मदनवाडी.
मदनवाडे. आता अनेक उमेदवार जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला रिंगणात उतरलेत, तुमची पसंती नेमकी कोणाला आहे?
स्वप्नीलला.
कोण, नाव सांगा मोठ्याने.
स्वप्नील बंडगर.
स्वप्नील बंडगर. या ठिकाणी स्वप्नील दादा बंडगर यांचीच हवा या ठिकाणी मच्छी मार्केटला आज भिगवणमध्ये दिसत आहे की स्वप्नील दादा बंडगर यांना आज वाढता पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे मदनवाडे या मच्छी मार्केटमध्ये. या ठिकाणी वनवे चहा या हॉटेलमध्ये आपल्यासोबत काही मतदार या मतदारसंघातले आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. तर प्रथमतः मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव सोहेल ते बारसकर, राहणार भिगवण स्टेशन.
काय नाव तुमचं?
सोहेल बारसकर.
सोहेल बारसकर. आता एक पंचायत समिती आणि जिल्हा परिषद रणधुमाळी याचा गटामध्ये चालू आहे, अनेक घडामोडी घडत आहेत तर तुमचं नेमका उमेदवार, पसंतीचा उमेदवार कोण आहे?
आमचं परागभाऊ जाधव जी म्हणतील तो आमचा उमेदवार असणार आणि परागभाऊ जाधव जी दिशा ठरवतील की आम्ही तिथं मतदान करणार आम्ही.
म्हणजे
आणि परागभाऊ जाधव यांनी प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणार आहेत आणि आम्ही बी परागभाऊ सोबत आहे.
परागभाऊ जाधव जे बांधतील ते तोरण, परागभाऊ जे धरतील ते धोरण, असं यांनी सांगितलंय. पण परागभाऊंची नाराजी आहे या भिगवणमध्ये, परागभाऊ नाराज आहेत असंही बोललं जाते, काय सांगा?
नाही, आम्हाला तर ती दिसून नाही आली अजून.
परागभाऊला उमेदवारी मिळाली नाही.
आता तो पक्षांनी घेतलेला निर्णय होता.
मग परागभाऊचे कार्यकर्ते तर उघड उघड नाराजी व्यक्त करताना दिसत आहे.
आणि ते मग आमच्या अंदाजे नाही नाही, मी बी परागभाऊचा कार्यकर्ता, मी कुठं नाराजी व्यक्त केली?
तुम्ही नाही केली, पण अनेक दुसरे कार्यकर्ते नाराजी व्यक्त करतात.
नाही, तुम्हाला तसं वाटते पण तसं नाही ना मुळात.
मग परागभाऊ नाराज नाहीत?
नाही नाराज.
ना, मग परागभाऊ प्रामाणिकपणे राष्ट्रवादीचं काम का?
प्रामाणिकपणे राष्ट्रवादीचं काम करणार आणि ते तुम्हाला दिसून पण येईल.
मग आता ही अभद्र युती तालुक्यात जे अभद्र युती झाली ती त्या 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 युतीकडे कसं बघता?
आता आम्ही तालुक्याचं नाही, आम्ही फक्त भिगवण-शेटफळगढे गटापुरतं बोलतोय आणि त्या संदर्भातच आपण, मला वाटतं तुम्ही माझ्याबरोबर बोलत आहात, बरोबर का?
हा, आपण या आणि भाऊच्या कार्यकर्त्यांनी आणि मामांच्या कार्यकर्त्यांनी एकामेकाला राजकीय विरोध केला, राजकीय भांडण झालं, तंटे झाले, याच्याकडे कसं बघता?
हा, तर त्यामुळे परागभाऊ जे शेट हा,
मग लोकांनी नुसत्या सतरंजा उचलायच्या का त्यांच्या?
आता तालुक्यामध्ये आजपर्यंत हर्षवर्धन पठाण आणि भरणे मामा असे दोन गट होते, आज ते एकत्र झाले ना, मग भिगवणमध्ये होत नाही असं कोण म्हणते?
मग त्या युतीकडे तुम्हाला ती चांगली वाटते का युती, कसं वाटतंय?
परागभाऊ ते आम्ही कट्टर कार्यकर्ते आहेत आणि परागभाऊ जे डिसिजन घेणार ते आम्हाला मान्य आहे.
या ठिकाणी
माझं हे म्हणणं आहे. तुम्ही मला किती जरी विचारलं.
परागभाऊ हे सर्वस्व दिसतंय या कार्यकर्त्याच्या डोक्यात. चला, एक वेगळी प्रतिक्रिया आपल्याला मिळाली. ठीक आहे,
दिवशी फॉर्म बाजूला निघतील.
चालू कर.
एकूण 24 फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे कालच्या याच्यावरून दिसतंय. ज्या दिवशी फॉर्म बाजूला निघतील त्यातने, ज्या दिवशी शेवटची मुदत आहे फॉर्म काढायची त्या दिवशी चित्र स्पष्ट होईल,
पण काय तुमचा उमेदवार, मनातला उमेदवार कोण आहे तुमचा?
त्या दिवशी सांगणार.
आज काय पण तरी त्यातले त्या थोडासा बरं, हे तालुक्यातल्या युतीकडे कसं पाहता तुम्ही?
आज नाही, आज नाही, त्या 24 नाही नाही नाही, ती झालेली युती आहे ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न रुचणारी आहे.
हा, म्हणजे तुम्हाला म्हणजे अजिबात
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी काहीतरी विचार करूनच तालुक्याचा विकास करण्यासाठी युती केलेली असणार ना. आपण लहान आहे हो, आपण मतदार आहे.
हा, पण तुम्हाला पटते का? तुम्हाला कसं वाटतं या युतीकडे? लोक जर नाराज दिसतात, तुम्हाला कसं वाटतं?
नाही नाही, ती काय नाराज ही ती प्रत्येकाच्या ह्याच्या वेळेस असतच की, पण मतदान करताना होईल कुणाला तरी काय,
म्हणजे मतदान काय वेगळं काहीतरी करा डोक्यात दिसतंय तुमच्या?
जे जो योग्य उमेदवार वाटेल त्याला ते मतदार मतदान करणारच आहेत.
तुमच्या काय डोक्यात आहे?
माझ्या डोक्यात ज्या दिवशी ही होईल ना, चित्र स्पष्ट होईल ना, कधी ही फॉर्म निघतील त्या दिवशी.
हात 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 हा, पण ही नाराजी सगळीकडे पसरली, युतीची नाराजी पसरली या दोन नेत्यांनी.
नाही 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 नाही, तसं काहीच नाही, तसं नाही नाही.
हा, तसंच आहे. आता तुमच्या बोलण्यात तर जाणवतंय. हा,
त्यांनी काहीतरी युती डोक्यात तालुक्याचा विकास करण्यासाठी काहीतरी युती हे केलेलंच आहे ना.
मग
आज ते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री होते, आता कॅबिनेट मंत्री आहेत दुसरे. त्यांनी काहीतरी विचार करूनच केलेला असणार आहे ना हे.
आपण लोक कार्यकर्त्यांचा विचार घेतला नाही, कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला नाही, विश्वासात घेतला नाही.
नाही ना, अहो कार्यकर्त्यांना विचारलेलं असतं, हे तुम्हाला आम्हाला माहित नसतं. कार्यकर्त्यांना विचारलेलं असतं,
एखादा तालुक्यात कुठंच मेळावा घेतलेला दिसत नाही,
घेतील ना, आजपासून सुरुवात होईल ना.
पण युती झाल्यानंतर.
नाही ना, ते तसंच असतं, राजकारणच तसं असतं. हा.